Good morning सर्वांना, शुभ सकाळ.
काय म्हणताय?
इडली, वडा, पोहे, डोसा, चहा.
उपमा?
नाही, उपमा नाही. तर अचानक गिऱ्हाईक आलं, त्याच्यामुळे मग फोन बंद गेला. तर आज माहिती आहे का, सकाळी लवकर उठली, वेळेवरच नाश्ता बनवला, तरीसुद्धा उशीर झाला. आणि तो उशीर का झाला ते सांगते. एक्स्ट्राचे कामं केले मी आज सकाळी. म्हणजे इडली, वडा, पोहे हे सगळं बनवलं आणि सोबतच डोसे पण बनवले, कारण डोसे खूप येतात विचारायला, डोसे आहे का म्हणून. मग त्याच्यामुळे काय केलं मी आज डोसे पण बनवले. तर पाहू आता डोश्यासाठी तर काय अजून कोणी विचारायला आलं नाही आहे, नाही तर डेली येतात विचारायला, डोसे आहेत का, डोसे आहेत का. तर आज डोसे बनवले, तर आज कोणी आलं नाही आहे. काल तर ह्या टायमाला माहिती आहे का सगळं संपलं होतं माझं, पूर्ण संपलं होतं काल. तर मी परत घरी जाऊन नवीन बनवून आणलं होतं, कारण काल Mansi पप्पा पण होते इथे, म्हणून मग जात आलं घरी. त्यांना इथे उभं केलं आणि मी घरी गेली पटापट आणि पटापट बनवलं नाश्ता. म्हणजे काय काय बनवलं सांगते. तर सगळ्यात पहिला पोहे संपले होते, मग नंतर वडा बनवून आणला, म्हणजे मी बनवला, मोंटू घेऊन आला. आणि परत मग चटणी संपली, मग चटणी पण बनवून आणली. आणि मग परत सांबार संपला, मग सांबार पण तसा तर मी सकाळीच असं डाऊट होता का संपेल म्हणून, त्याच्यामुळे सकाळीच डाळ वगैरे चिंच वगैरे भिजू घातलेली की ॲडव्हान्समध्ये असो म्हणून. तर ते संपलं, सांबार संपला. Mansi पप्पा बोलले थोडासा सांबार आहे, मग मी आपलं सांबार पण बनवला आणि चटणी पण बनवली. म्हणजे मी वडे तळले, Mansiने चटणी वाटून दिली, खोबरं आणि डाळ आणि मिरच्या वगैरे ह्या वाटून दिल्या. मी पटापट वडे तळून घेतले आणि चटणीला तडका दिला, सांबारला तडका दिला. आणि मोंटूने खूप काल हेल्प केली बरं का, खूप म्हणजे खूप हेल्प केली. पण तो मोंटू खूप मागे पुढे करतो, विचार करतो. आणि Mansi पप्पांना ना इथे मॅनेज होत नाही आहे, म्हणजे हे इडली वडा द्यायला. बाकी ते तशी त्यांची खूप हेल्प आहे, पण कोणाला गिऱ्हाईक करणं त्यांच्याकडून होत नाही या गोष्टी, थोडंसं मागे पुढे होतं, मिस्टेक होतं. तर काल यांनी खूप मदत केली दोघांनी, मोंटूने आणि मोंटूच्या पापाने दोघांनी. तर असा कालचा दिवस गेला आणि छानसं विकलं गेलं बरं का, खूप छान विकलं गेलं. नाही तर 100 रुपये पण निघत नाही दिवसाला. आणि काल चांगलं विकलं गेलं, म्हणजे काल मी सगळं एक्स्ट्रा एक्स्ट्राचं सामान आणलं बरं का. नाही, काल मी Mansi पप्पांना दिले 1000 रुपये माझ्याकडून. तर असं माझं विकलं गेलं, म्हणजे रूम भाडं भरायला कमी होते Mansi पप्पाकडे. मग त्यांना 1000 रुपये दिलेत आणि मग ते 1000 रुपये घेऊन त्यांनी रूम भाडं भरलं.
मिक्स वडा.
क्या दो मिक्स इडली वडा खाना है.
वडा और इडली. हाँ.
तर गिऱ्हाईक आल्याच्यानं मोबाईल बंद करावा लागतो. तर अशी गडबड झाली. डोसे बनवले पण आज काही गिऱ्हाईक आलं नाही डोसे विचारायला. तर बस आजचे दिवस एवढंच. बाकी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.